Hi hello नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शनिवार आणि आता वाजलेले आहेत पावणे आठ आणि आता मी निघालेली आहे मॉर्निंग वॉकसाठी. म्हणजे मी डेली मॉर्निंग वॉकला जाते, पण माझं टायमिंग थोडं लवकर असं साडेसातला वगैरे. आज थोडी सुट्टी आहे म्हणून आठ वाजायला आलेले आहेत, सॉरी आठ वाजायला आठला पाच कमी आहेत, पावणे आठ नाही झाले. तर आता मी निघते मॉर्निंग वॉकला. चला आजचं morning routine मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. काय दिवसभरात काय काय घडतं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण जाऊया मॉर्निंग वॉकला. तर <clears throat> मी गार्डनमध्येच मॉर्निंग वॉक करते रोज. तसं जॉगर्स पार्क वगैरे इथे आहे, परंतु मी तिथे नाही जात. मी मॉर्निंग वॉक इकडेच करत असते गार्डनमध्ये. मला दाखवते, आमच्या सोसायटीचं हे गार्डन आहे पूर्ण. इथे रोज क्लीन करतात. असा हा व्ह्यू आहे आमच्या गार्डनचा. इथे बसायला वगैरे मस्त अरेंजमेंट आहे, पार्क टाईप. आणि इथे मुलांना खेळण्यासाठी वगैरे सर्व तुम्हाला इथे बस बसू वगैरे शकतात. आणि एक्सरसाइज करण्यासाठी काही इक्विपमेंट्स लावलेले आहेत इथे. असे हे डेस्क बसू शकतात तुम्ही. हे बघा, एक्सरसाइजसाठी सुद्धा आहे. मस्त असं हे आमचं गार्डन आहे, त्याच्यातच मी वॉक करते. आता माझं गार्डनमध्ये तर वॉक करून झालेलं आहे. पण गार्डनमध्ये झाडांना पाणी मारायला लावलेलं आहे आणि मला जायचं आहे दूध आणायला, म्हणून मी सांगितलं चला आणखीन एक राऊंड मारते. ऊन मस्त पडलेलं आहे. सकाळ सकाळ रोड बघा किती खाली असतो, मस्त वाटतं एकदम वॉक करायला. खूप गाड्या वगैरे खूप कमी. आणि तेच संध्याकाळी जर तुम्ही आलात तर किती गजबजलेला रोड असतो. आता दूध घेतला आणि मी दूध घेऊन पुन्हा असा मोठा राऊंड मारते. आणि हायवे पण मस्त रिकामी आहे. हे बघा, भजनलालचं दूध घेतलेलं आहे भजनलाल डेअरीमधून. आणि तुम्ही हायवे बघू शकता किती मोकळा आहे. सॅटर्डे आणि स सकाळी आहे, त्याच्यामुळे मस्त खाली असा हायवे आहे. तर आता वाजलेले आहे तर साडेआठ. असं मी वॉक करून दूध वगैरे घेऊन सर्व आलेली आहे. आणि आता थोडा वेळ मी प्राणायाम करते आणि त्याच्यानंतर बाकी दिवसभरात आज काय काय होणार हे सर्व तुमच्यासोबत शेअर करते. चला चला आता मॉर्निंग वॉक वगैरे झालेला आहे माझा. आणि आधी आणि आता नाश्त्याची तयारी. नाश्त्यासाठी आज संदीपला पुन्हा खायचे आहेत पोहे. इथे पोहे भिजून घेतलेले आहेत, कांदा वगैरे घेतलाय, कापते फटाफट फटाफट नाश्ता बनवून घेते. परवा अजून झोपलेला आहे. आणि आज खूप दिवसांनी ही मी साय जी काढून ठेवते दुधाची ती, त्याचं तूपही बनवायचं आहे. हे बघा, मी फेटून वगैरे ठेवलेलं आहे, ह्याचं तूप पण बनवायचं आहे. सुट्टी असली तरी कामं खूप आहेत, कामाची काही कमी नाही. आणि अजून बरंच काही करायचं आहे, ते तुम्हाला दाखवते. तूप कर तूप कसं करते तेही तुम्हाला दाखवते. ते मी फेटून वगैरे घेतलेलं आहे आणि आता फटकन नाश्ता बनवून घेते.
आता पोहे तर बनवून झालेले आहेत, पोहे बनवलेले आहेत. आणि काल थोडासा मम्मीने शिरा दिलेला होता, तो शिरा गरम केलेला, खाला नव्हता, तो शिरा गरम केलेला.
मी शू करायला जातो.
हां हां पर्व उठलेला आहे.
अरे मी ते शू करायला जातो.
हो हो हो. आणि पपई आहे, ती थोडी ब्रेकफास्टसाठी थोडंसं हेल्दी होईल, हेल्दी फ्रुट्स, थोडं सलाड म्हणून थोडीशी पपई आहे, ती कट करून घेते. इथे पोहे बनवून झालेले आहेत, पोहे बनवलेले आहेत. त्या दिवशीच पोहे खाल्ले तरी संदीपनं आज पोहे पाहिजे होते म्हणून पोहे बनवले. थोडासा शिरा हा मम्मीने दिलेला आणि हे पपई. असा मस्त असा आजचा हेल्दी ब्रेकफास्ट आहे. इथे तूप गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे तूप बनव बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. ते बनवून होईल, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आणि इथे आहे पर्व. पर्व काय करतो?
टीव्ही बघतो.
टी व्ही बघतो. ब्रेकफास्ट केला का? काय केलं ब्रेकफास्टमध्ये?
पोहा पोहा
हा पोहा आणि
आणि हे पपई.
काय आहे ते? पपई. हां, पर्वने पोहा आणि पपई खाल्लेली आहे. तर इथे हा मी त्या काल मार्केटमध्ये गेलेली तर कोनफळ घेऊन आलेली. तर हा कोनफळ, आम्ही ह्याला कोनफळ बोलतो, आता माहीत नाही अजून काय बोलत असेल. हे बॉईल करते आणि मग खाऊया आपण. तर आता सर्व सकाळची वगैरे कामं झाली, जेवण वगैरे झाला, आता कॉफी पिऊन झाली आणि आता संध्याकाळ साडेचार झालेले आहेत आणि मला आज बनवायचे आहेत ड्रायफ्रूटचे लाडू. तर छान का रे पर्व?
आज संध्याकाळी आई तर वॉक करणार आहे.
पर्वने सांगितलं पर्व आई संध्याकाळी वॉक करणार आहे असं. तर आता मला लाडू बनवायचे ड्रायफ्रूटचे, तर मी फटाफट बनवते. थोडीशी शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. आधी दाखवते काय काय सामान आणलेलं आहे ते.
ओय,
आणि पर्वची इथे अशी मस्ती चालली. पर्वने स्टडी नाही केली.
आम्ही काय करू? आई आपल्याला घेत
तर तर लाडूसाठी जे सामान आणलेलं आहे, मखाणा आणलेले आहेत, ह्या टरबुजाच्या बिया, हे मगज, खारीक, अळशी, डिंक, खो खोबरं अशा वस्तू. किती आहेत बाबू ह्या वस्तू सर्व?
नाही.
नाईन. पर्वने ह्या मोजल्यात सुद्धा नाईन वस्तू आहेत. तर आता अशी सर्व आहे. तर मी फटाफट लाडू बनवते. तर मी इथे हे तूप घेतलेलं आहे, काऊ मिल्क, सॉरी काऊ म्हणजे गाईचं तूप आहे हे. घरी बनवलेलं आहे पण ते थोडंसं कमी आहे म्हणून मी एक्स्ट्रा आणून ठेवते, कारण तुपाला लाडू वगैरे बनवण्यासाठी जास्त तूप लागतो. मी थोडंसं तूप गरम करून घेते आणि त्याच्यात सर्व जे काही घेतलेलं आहे ते पटापट सर्व तेलामध्ये तळून घेते. ते जे तुम्हाला जे सामान दाखवलं त्याच्याचबरोबर मी काजू बदामही घेतलेले आहेत. सर्व सामान तळून झालं की त्याच्यानंतर मी तुम्हाला ते दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. आणि अगदी पटकन लाडू बनवते. त्याच्यात मी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करणार आहे.
कारण मला जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवायला लागतात. गेल्या वेळी मी लाडू गेल्या वेळी मी लाडू बनवलेले होते, तुम्ही कदाचित शॉर्ट व्हिडिओ बघितलेला असेल. तर ते बरेच असे भारवीला खूप जास्त ते लाडू आवडतात, त्याच्यामुळे ती अगदी दिवसाला तीन चार असे खाऊ खाते आणि ते तिने अगदी एक आठवड्याभरात संपवले. म्हणून मी सांगितलं चला आज सुट्टी आहे तर पटकन हे काम करून घेऊ. आणि तसं पण हे हेल्दी लाडू असतात आणि आता सध्या थंडीचं सीझन आहे त्याच्यामुळे लाडू आपल्याला हे चांगलेच हेल्दी आहेत. जशा ह्या बिया तुम्ही सांगतील हे आपल्या केसांसाठी वगैरे खूप जास्त ह्याचा फायदा होतो. इम्युनिटी पॉवर तर वाढवतातच, बाकी सर्व काजू बदाम मखानामध्ये खूप सारे कॅल्शियममध्ये भरलेलं आहे. डिंक आहे, डिंक ही खूप चांगलं असतं. त्याच्याचबरोबर अळशीही आपल्या केसांसाठी आणि आपल्या पूर्ण बॉडीच्या हेल्थसाठी खूप चांगली असते. ह्या सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत, ते एकदा फ्राय करते आणि मग तुमच्या तुम्हाला दाखवते. हे खारीक जे आहेत ना, हे खारीक आहेत ना, हे मी असेच ह्याच्यामध्ये तळून घेते तु तुपामध्ये. ते तु तुपामध्ये तळल्यानंतर ते नरम होतात. नरम झाल्यानंतर त्याच्या बिया अगदी आपण सहज काढू शकतो. कारण असं जर तुम्ही त्याच्या बिया काढायला गेल्या तर हे खूप कडक असतं आणि हात कापण्याची वगैरे शक्यता असते. त्यामुळे त्या ते ह्याच्यामध्ये तुपात तळले की ते सॉफ्ट होतात आणि बिया अगदी सहज निघतात. त्यामुळे मी असेच हे बी हे तळून घेते. हे बघा, हे असेच मी हे फ्राय करते, तेलामध्ये परतवून घेते, त्याच्यामुळे ते नरम होतील मस्त असे. आणि मी इथे लाडू बनवते आणि पर्वाचं चाललंय. आणि पर्वाने बघा, पर्वाला थंडी वाजायला लागली. पर्वाने कशी कॅप घातली बघा, दाखवा, ही अशी कॅप घातलेली आहे थंडीची. थंडी वाजते का तुला? हो, पर्वाला थंडी वाजत आहे. तर आता मी सर्व हे व्यवस्थित फ्राय वगैरे करून घेते. आणि पर्व दाखवला, पर्व खेळतोय तो, त्याचा तोच खेळतोय. मी जेवल्यानंतर थोडा वेळ आराम केला, त्याच्यानंतर पर्व टी व्ही बघत होता, कार्टून बघत होता तो. तर बऱ्याच जणांना असा कधी कधी प्रश्न पडतो की मुलगा छोटा आहे, म्हणजे पाच वर्षाचाच आहे तो सध्या, तरी मी जर व्हिडिओ वगैरे बन बनवते तर तो त्रास देत नाही का, किंवा मी त्याला एक घरी सोडून जाते एकटं, किंवा त्या एकटं म्हणजे त्यांची आत्या किंवा आजी आजोबा वगैरे असतात. जर कुठे बाहेर जायचं असेल तर रोज तर आजी आजोबाच बघतात. तर तो असं ऑफिसला जाते ती गोष्ट वेगळी आहे, पण बाहेर कधी जात असताना तो एकटा असता तर तो पाठी मागे वगैरे लागत नाही का. तर नाही, त्याला व्यवस्थित समजावलं तर तो राहतो तसं, तसं त्याचा एवढा काही त्रास नाही आहे, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम होत नाही. तर झाले आता खारीक भाजून झाले, बाकीचं सर्व आता भाजून घेते मी. हे बघा, सर्व जे मी सामान घेतलं होतं ते सर्व ड्रायफ्रुट्स वगैरे सर्व भाजून झालेले आहेत. मखाना आहे, खारीक आहे, हे डिंक डिंक फुलवलेलं मेथीचे थोडेसे दाणे घेतलेले आहेत, तेही तुम्ही डायरेक्ट ते तुपामध्ये परतलेले आहेत, कारण कडू लागले तर मुलं खायला नाही बघत. बदाम आहेत, अळशी आहेत, तर ते सर्व हे झालेलं आहे. ह्या सीड्स ज्या घेतलेल्या त्या आहेत, तर त्या मी मिक्सरमध्ये अशा घेतल्या आहेत एका भांड्यामध्ये आणि ह्याची पावडर करून घेते. आणि त्याचबरोबर ह्या लाडूमध्ये टाकण्यासाठी मी हा गूळ कापून घेतलेला आहे. गूळ पावडरही आहे, पण मी गूळ पावडर नाही टाकत आहे. मी सांगितलं सर गूळ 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 जरा जास्तच आहे माझ्याकडे, म्हणून मी गूळ कापून घेतला आहे. तो थोडासा पातळ करून घेईल. आधी याची पावडर करून घेते, जे ड्रायफ्रूट्स तळले त्याची, नंतर मी गूळ पातळ करून त्याच्यात हे करते. हे बघा, अशा प्रकारे ह्याची पावडर झालेली आहे. आता सर्व जेवढे ड्रायफ्रूट्स भाजून घेते त्या सर्वांची पावडर करून घेते. तर आता सर्व माझं भाजून वगैरे त्याची पावडर वगैरे बनवून सर्व झालेलं आहे. गूळ पण त्याच्यात टाकून झालेला आहे. तर आता मी लाडू वळायला घेते, तुम्हाला दाखवते मिश्रण कसं झालेलं आहे. हे बघा, चला मी आता लाडू वाटे तिथेच तुम्हाला दाखवते. तर आता मी लाडू वळायला बसते आणि हे मिश्रण कसं झालंय ते तुम्हाला आधी दाखवते. आताच गूळ टाकलाय त्याच्यामध्ये, थोडं गरम आहे, म्हणजे गूळ हाताला चिकटू शकतो, म्हणून मी थोडंसं थंड व्हायची वाट बघते आणि दाखवते. आणि मी जे गूळ जेवढं गूळ घेतलेलं होतं ना, तर असं वाटलं मला की ते कदाचित कमी पडेल, म्हणून मी त्याच्यात थोडीशी एक्स्ट्रा गूळ पावडरही ॲड केलेली आहे. फटाफट आता लाडू बनवून घेते. आणि आता सहा वाजलेले आहेत आणि मला वॉकला जायचं होतं, पण मला नाही वाटत आज मला आता आता मला वॉक करायला जायला जायला वॉकला जायला मिळेल. पर्व तर सायकलिंगसाठी गेलेला आहे. बघू लाडू जर फटाफट झाले तर मी थोड्या वेळ वॉकला जाऊन येईल, कारण मला अजून संदीप कदाचित आज लवकर येतील, तर मला बाहेर जायचं आहे, जरा मला काम आहे एक, तर तिथेही जायचं आहे. म्हणून असं सर्व गडबड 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 असते. जरी सुट्टी असली ना तरी आठवड्याभराची सर्व कामं आणि सर्व हे करता खूप गडबड होऊन जाते. आणि त्याच्यात हे असं जर काय बनवायचं असेल तर हे एक्स्ट्रा काम होऊन जातं, नाहीतर लाडू बनवायचे नसते तर माझं सर्वच काम तसं काय रेग्युलर आपलं जेवण वगैरेच असतं, पण हे लाडूचं काम एक्स्ट्रा आलं. दाखवते. हे बघा, हे मिश्रण असं झालेलं आहे. आता गूळ टाकलेला तर मी गूळ पूर्ण त्या मिश्रणाला लावून घेते, म्हणजे नाही तर एकाच ठिकाणी गुळाचे असे गठ्ठे होतील. आणि फटाफट लाडू वळवून घेते. तर आता मी आणि पर्व चाललेलो आहे वॉक करण्यासाठी. पर्वने घेतलेली आहे सायकल आणि मी सांगितलं चला तो सायकल चालवेल आणि तिथपर्यंत मी चालत वॉक करेल. तर असं मी वॉक करणार आहे आता थोड्या वेळ, त्याच्यानंतर जेवण वगैरे करतो. आणि लाडूचं काय झालं ते मी तुम्हाला सांगते, बनवले की नाही बनवले ते. चला.
तर आता मी आणि परवा वॉक वगैरे करून आलो, वॉक वगैरे केला, त्या घरी गेलो, थोड्या वेळ बसलो वगैरे आणि त्याच्यानंतर आता मी घरी आली, दिवाबत्ती वगैरे केली आणि आता जेवण करते पुन्हा संध्याकाळचं. आणि त्याच्यानंतर थोडं बाहेर जायचं आहे, बघू संदीप आता कधी येतात ते. आणि मग मी त्या घरी गेलेली, पण माझं एक काम होतं ते राहूनच गेलं करायचं. आता बघू पुन्हा मला कदाचित जावं लागेल, जाते. बाकी सर्व जे काही घडते ते सांगते तुम्हाला. तर आता जेवण वगैरे आमचं झालेलं आहे आणि लाडूही बनवून झालेले आहेत. तेव्हा मी मागे तुम्हाला सांगितलं तेव्हा मी लाडू बनवलेले होते, ते केलं ते थोडंसं जाडसर वाटलं गेलेलं होतं माझ्याकडनं, म्हणून मी ते पुन्हा मिक्सरला लावलं आणि आता लाडू बनवून मस्त हेल्दी हेल्दी लाडू एकदम रेडी झालेले आहेत. दाखवते तुम्हाला. हे बघा, असे मस्त असे ड्रायफ्रूटचे आपले लड्डू रेडी झालेले आहेत. लाडू वगैरे बनवून झालेले आहेत. आता जेवण वगैरे तर झालं रात्रीचं, आता साडेनऊ वाजलेले आहेत. आता थोडीशी शतपावली करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो. तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आज दिवसभरात म्हणजे सुट्टीच्या दिवशी जे काही मॉर्निंग वॉक ह्या सर्व गोष्टी दिवसभरात काय काय होतात ह्या सर्व तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.